वाघोड वाघोड म्हटलं की स्वातंत्र्य लढ्यात चाळीसच्या दशकात ब्रिटिशांना शह देणारं हे गाव अंगावर स्फुरण आणतं. दिल्लीकडे जाणाऱ्या रेल्वे मार्गावर असल्यानं केळी उत्पादकांसह इतर कृषीपूरक व्यवसायाच्या वाहतुकीसाठी वाघोड स्टेशनचा सदुपयोग पंचक्रोशीसह होतोय. वाघोड नजीकच्या भागात क्रांतिकारकांनी केलेल्या ब्रिटिश सत्ताधाऱ्यांच्या तत्कालीन लुटीबाबतच्या शौर्याच्या गोष्टी शिरीषदादा लहानपणापासून आपल्या आजोबांकडून ऐकत. तेव्हापासून वाघोडचं कुतूहल त्यांना नेहमीच होतं. मोठं झाल्यावर या गावात विकास कामं राबवण्याची संधी मिळाली हे माझे भाग्यच आहे अशी त्यांची भावना आहे. शिरीषदादा चौधरी यांच्या कार्यकाळात संरक्षक भिंतीसाठी वाघोडला पाच लाख रुपयांचा निधी प्राप्त झाला. गावात मिनी हायमास्ट लॅम्प लावण्यासाठीही लाखापर्यंत निधी खर्च केला. ग्रामस्थांनी सांगायचं आणि शिरीषदादांनी ऐकायचं असाच काहीसा अनुभव गावकऱ्यांना आहे. माध्यमिक विद्या मंदिरात विद्यार्थ्यांसाठीही त्यांनी संगणक संच दिले. यामुळे ग्रामीण विद्यार्थ्यांमध्ये संगणक साक्षरता वाढीस लागली. वाघोड लगतच्या इतर गावांना जाण्यासाठी पूरक रस्ता निर्मितीसाठी शिरीषदादांनी प्रामाणिक प्रयत्न केले. दोन हजार अकरा आणि बारामध्ये कर्जोद ते वाघोड या एक किलोमीटर रस्त्यासाठी पंधरा लाख रुपये तर दोन हजार तेरा आणि चौदामध्ये वाघोड ते तामसवाडी रस्त्यासाठी दहा लाख रुपये निधी मिळवला. यामुळे दळणवळणाची महत्त्वाची बाब ग्रामस्थांना सुलभ झाली आणि रस्त्यांच्या मजबूतीकरणासाठी, डांबरीकरणासाठी शिरीषदादांनी डीपीडीसीतून निधी खेचून आणला. शेततळींबाबत शेतकऱ्यांना प्रोत्साहित करून त्यांना अनुदान मिळवून दिलं. वाघोडबाबत अजून विकास कामं राबवण्याचा शिरीषदादांचा संकल्प आहे. वाघोड अलीकडे बरचसं विस्तारलंय. वाघोडकरांच्या श्रमसंस्कृतीमुळे अनेकांना हक्काचं छत मिळालंय. गर्द हिरवाईनं वेढलेल्या गावाअंतर्गत स्वच्छ सुंदर रस्ते, प्रशस्त चौक, सुयोग्य पाणवठा, उपयुक्त गटारी, विद्यार्थीभिमुख शाळा, वस्ती सुधार आणि समाधानी ग्रामस्थ हे वाघोडचं वैशिष्ट्य. गावाचा पार याबाबत बरंच काही सांगून जातो. महात्मा फुले, छत्रपती शाहू आणि घटनाकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा पुरोगामी विचारांचा वारसा अजूनही हे गाव जपतंय. इथल्या जुन्या तटबंदीच्या खुणा आणि आधुनिकीकरणाची चाहूल या दोघांचा संगम आहे. जागोजागी फिरताना आपल्याला याची प्रचिती येते.
आपले आजोबा थोर स्वातंत्र्य सेनानी धनाजी नाना चौधरी आणि वडील द्रष्टे समाजव्रती लोकसेवक बाळासाहेब मधुकरराव चौधरी यांच्या सर्वोदयी विचारांचा वसा घेऊन जनता जनार्दनाच्या आशीर्वादानं शिरीषदादा चौधरी यांचं समाजकार्य सुरू आहे. महात्मा गांधींच्या सर्वोदयी विचारांचा वसा घेऊन तळागाळातल्या शेवटच्या माणसाला केंद्रबिंदू ठेवून खऱ्या ग्रामविकासाची सातत्यानं कास धरणाऱ्या जनसेवक शिरीषदादा चौधरी यांनी लोकसेवा हीच ईश्वर सेवा मानून श्रमिक कष्टकरी समाजासाठी अहोरात्र सेवायज्ञ आरंभलाय. शिरीषदादा चौधरी यांनी केलेल्या अविरत कामांमुळेच जनसहभागातून विकास हा पावलोपावली दिसतोय. विकासाच्या वाटेवरील हा दीपस्तंभ आपल्याला खऱ्या ग्रामस्वराज्याकडे नेतोय, हेच खरं.
विद्यमान केंद्र आणि राज्य सरकारांनी या देशाच्या जनतेवरती, राज्याच्या जनतेवरती आश्वासनांची प्रचंड खैरात केलेली होती, परंतु प्रत्यक्षामध्ये या आश्वासनांची पूर्तता केली जात नाही याबद्दल जनतेमध्ये प्रचंड रोष आहे. ग्रामीण भागात हा जो रोष आहे तो विधानसभा निवडणुकीमध्ये मतदानाद्वारे निश्चितपणे व्यक्त होईल असा मला ठाम विश्वास वाटतो. सच्चे कार्यकर्ते पक्षाच्या विचाराच्या पाठीशी आहेत, सत्तेच्या नाही. हा अनुभव मला या आमच्या जनसंवाद यात्रेच्या माध्यमातून येत आहे. दोन हजार नऊ ते चौदा या काळात मी केलेल्या कामांमुळे गावोगावी लोकांचा मला सकारात्मक प्रतिसाद देखील मिळतो आहे आणि मीही त्यांच्या विश्वास विश्वासाला प्राप पात्र राहण्याचा प्रयत्न करीत आहे.
जनमानसाचा खरा प्रतिनिधी, जनसेवेचच व्रत सर्वाधी. निसर्ग स्रोतातून अडवल पाणी, हिरव शिवार झाल झाली आबादानी. मुकी गावकऱ्यांच्या विकासाची वाणी, जनसेवकाची अनोखी कहाणी. जनसेवक जनसेवक जनसेवक.